मित्रांनो, आपल्या ह्या प्रकारच्या पद्धतीमध्ये आपण रासायनिक खतांचा उपयोग कसा करायचा याबद्दलही शेतकऱ्यांना विशेष करून सांगत असतो. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे किंवा आमचा अनुभव असा आहे की शेतकरी शेणखत न टाकता डायरेक्ट DAP म्हणा कोणचंही खत हे असं गोण्याने फेकत असतो शेतामध्ये. आणि मित्रांनो, हे कसं झालंय, हे असं जमिनीला खत देणं म्हणजे एखाद्या दात नसलेल्या माणसाला तुम्ही गहू मूठभर गहू खा म्हणणं म्हणजे त्याला चावता पण येणार नाही ते गहू, आणि त्यांनी त्याचं कसं पोट भरणार आहे आणि तो कसं पुढं काम करणार आहे. तसं आमच्या जमिनीचं झालेलं आहे मित्रांनो. आमची जमिनीमधली जीव जीवाणू जे नष्ट झाले, जे हे खत उपलब्ध करून देत होते आमच्या पिकांना, हे पहिले जीव जीवाणू आम्ही आता वाढवायचा प्रयत्न करू लागलो, पण जमिनीमध्ये त्यांची जी प्रोसेस व्हायला पाहिजे ऑर्गॅनिक कार्बनच्या मदतीनं, ते उपलब्ध स्वरूपात यायला पाहिजे, अवेलेबल स्वरूपात त्याला शास्त्रज्ञ म्हणतात. ते हे खत आणण्यासाठी आम्हाला जमिनीमध्ये जीवजीवाणूंची आवश्यकता आहे. हे जीवजीवाणू जर आम्ही सांभाळले नाही आणि नुसतंच जर खत टाकत राहिलो तर ते खत पिकांना उपलब्ध न होता फिक्स स्वरूपात जातं, जमिनीच्या इतर घटकांबरोबर त्याची रासायनिक क्रिया होते आणि ते फिक्स स्वरूपात जातं, ते पिकांनाही मिळत नाही आणि काही काही लीच आउट होतं, म्हणजे वाहून जातं आणि काही फिक्स स्वरूपात जातं. त्यामुळे आमचं नुकसान व्हायला लागलं आहे, जमिनीची pH आमचा वाढायला लागलेला आहे. त्याच्यामुळं हे सगळं टाळण्यासाठी आम्हाला शेणखत रासायनिक खतं देताना त्याला आम्हाला चिलेशन प्रोसेस म्हणून एक पद्धत आहे की जे शेणखतामध्ये ते खत कालवायचं, 8 दिवस ठेवायचं दाबून आणि मग ते खत टाकायचं. किंवा हे डिकम्पोजरचं जे द्रावण आहे याच्यामध्ये पण आपण 10-10 किलो खत टाकून 3-4 दिवस हलवलं तर नंतर ते आपण पिकाला सोडू शकतो. यामुळं ते खत 100% पिकांना उपलब्ध स्वरूपात मिळतं. जसं काही आपण एखाद्या लहान मुलाला पोळी खाऊ घातल्यासारखं हे पिकाला डायरेक्ट चांगल्या प्रकारे अन्न मिळतं. हे आम्हाला तुम्हाला आवर्जून मार्ग शेतकऱ्यांना सांगायचं.
तुमच्या समोर जे डिकम्पोजर किंवा जे काही लिक्विड झोनमध्ये ठेवलेलं आहे त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन आणि माहिती सांगा सर.
हो, हे जे लिक्विड डिकम्पोजरची ही बाटली आहे ही 150 रुपयाची बाटली आहे फक्त.
अच्छा.
याच्यामध्ये 80च्या पेक्षा जास्त प्रकारचे जीवाणू आहेत. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन फिक्स करणारे जीवाणू आहेत, फोटोसिंथेसिसला मदत करणारे जीवाणू आहेत, खूप प्रकारच्या मित्रबुरशी आहेत, विविध प्रकारचे जे केमिकल्स शेतीला लागतात, NPK, molybdenum, copper, zinc, ferrous, हे सगळे खतामधून काढून जमिनीपर्यंत आणून देणारे पिका मुळापर्यंत हे जीवाणू, ते जीवाणू असतात.
अच्छा.
ते विविध प्रकारचे जीवाणू या कल्चरमध्ये आहेत.
अच्छा.
हे कल्चर आपण 200 लिटर पाण्यामध्ये ही बाटली टाकून जर गूळ टाकला 2 किलो तर 4 दिवसात तयार होतं.
अच्छा.
आणि याचंच विरजन म्हणून आपण पुढे लाखो लिटर तयार करू शकतो.
अच्छा.
ही बाटली एकदा घेतल्यावर पुन्हा घ्यायची गरज नाही.
नाही. म्हणजे शेतकऱ्यांना आपण पैशासाठी वाटले म्हणजे औषध विकतोय अशातलाही काही प्रकार होत नाही. तुम्ही एक वेळेस कल्चर घ्या आणि ते एक 100 लिटर पासून अगदी हजार लाखो लिटर पर्यंत तुम्ही त्याला बनवू शकता.
नाही, नाही. बनवू शकतो.
म्हणजे जसं की आपल्या घरामध्ये आपण ताक दही बनवतो त्याच पद्धतीने.
विरजन ज्याला म्हणतो आपण.
हा, म्हणजे सरळ शेतकरी मित्रांनो, सरांचं जे मार्गदर्शन आहे ते कुठलंही खत किंवा औषध विकण्यासाठी नाही आहे, तर शेतकऱ्यांनी समृद्ध कसं होता येईल अगदी थोड्या गोष्टीतून आणि स्वसमृद्ध म्हणजे स्वतः तो समृद्ध कसा होईल हेच त्यांचं मार्गदर्शन आहे.
हा, थोडं हा.